devi katyayani katha. तिचे महादेवी हे रूप असून अत्याचारी महिषासुराचा वध करणारी आहे. काही ठिकाणी तिला दहा किंवा अठरा हाताची देवी पण संबोधलेले आहे. ती भद्रकाली चंडिका या रूपात देखील आहे. देवांच्या उत्स्फूर्त क्रोधातून तिची निर्मिती झालेली आहे. कात्यायन ऋषींची मुलगी म्हणून तिला कात्यायनी असे म्हटले जाते. कात्यायनी म्हणजे देवी पार्वती, लाल वस्त्र परिधान केलेली दुर्गा. ऋषी कात्यायन यांनी तिची प्रथम पूजा केली म्हणून देखील तिला कात्यायनी म्हणतात. देवी कात्यायनी ही चतुर्भुज, चार हाताची, हातात तलवार असणारी, सिंहावर स्वार असणारी आहे. नैवेद्य मधाचा नैवेद्य द्यावा. आवडती फुले झेंडू किंवा गुलाब. अविवाहित महिलांनी आपल्या लग्नासाठी कात्यायनी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून देवीची पूजा केली तर त्यांची इच्छा पूर्ण होते आणि अनुकूल जोडीदार मिळतो. तर मंत्र कोणता आहे? चंद्रहासोज्ज्वल करा शार्दूलवर वाहन कात्यायनी शुभम दद्या देवी दानवघातिनी. कात्यायनी रुद्राक्ष धारण करते. आता आपण कथा ऐकूया. वामन पुराणाच्या कथेनुसार सर्व देवतांनी जेव्हा आपल्या संरक्षणासाठी संकटकाळी महिषासुरापासून स्वतःला वाचवण्यासाठी श्री विष्णूंना शोधले आणि विष्णूंच्या आज्ञेनुसार सर्व सर्व देवतांनी आपल्या चेहऱ्यातून आणि डोळ्यातून ज्वाला बाहेर काढल्यानंतर आपली ऊर्जा एकत्र करून कात्यायन ऋषींच्या आश्रमामध्ये पाठवली. त्यातून तीन डोळ्यांची, अठरा हाताची, काळे केस असणारी कात्यायनी देवी प्रगट झाली. ऋषींनी त्या शक्तीचे एका देवीत रूपांतर करून तिला कात्यायनी हे नाव दिले. मग त्या देवीला शिवाने त्रिशूल, भगवान विष्णूंनी चक्र, वरुणाने शंख, अग्नीने अग्निवायूने धनुष्य, सूर्याने बाण, इंद्राने वज्र, कुबेराने गदा, ब्रह्मांनी जपमाळ, जल, भांडी, ढाल आणि तलवार, विश्वकर्म्यांनी कुऱ्हाड दिली आणि कात्यायनी देवी म्हैसूर टेकड्यांकडे निघाली. तिच्या सौंदर्याने महिषासूर मोहित झाला आणि तिच्याकडे आपला दूत लग्न करण्यासाठी पाठवला. तेव्हा देवीने असा निरोप दिला की युद्धात जो कोणी मला जिंकेल तोच माझा वर होईल, त्याच्याशी मी लग्न करेल. देवीचे आणि महिषासुराचे भयंकर युद्ध झाले. प्रथम त्याने बैलाचे रूप घेऊन देवीच्या अंगावर धावला, नंतर रेड्याचे रूप घेतले. मग देवी सिंहासनावरून उतरली आणि आपल्या परशुने रेड्याचे मस्तक वेगळे केले. हरिविजयामध्ये कृष्णाला प्राप्त करण्यासाठी गोपींनी देखील देवी कात्यायनीची पूजा केलेली आहे. वरप्राप्तीसाठी हा मंत्र आहे, तो नक्की तुम्ही म्हणा. कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंदगोपसुतं देवी पतिमे कुरु ते नमः. आधी तो एक मंत्र दिलेला आणि आता हा एक. आता देवीचा ध्यान मंत्र. सर्वज्ञ चक्रस्थिता षष्ठमं दुर्गाती त्रिनेत्र वराभीतकराशगपदधरा कात्यायनं सुता भजामी. बीजमंत्र. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेह. ॐ कात्यायनी नमः. ॐ ह्रीं श्री कात्यायनी दुर्गाय नमः. सर्वशक्तिस्वरूपी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सर्वमंगलकारी देवी कात्यायनी मम रक्षा करेतु. ॐ कात्यायनी महाशक्ती सर्वसंकटनिवारिणी रक्ष मां सर्व दुःखेभ्य शत्रूणा विनाशी. आरोग्य मंत्र. ॐ का ॐ कात्यायनी नमः. सर्वरोगहरे देहि कात्यायनी नमो नमः. अभय मंत्र. ॐ देवी कात्यायनी नमः. अभय सर्वभूतोभ्य देवी महेश्वरी. अशा रीतीने देवी कात्यायनीची आजच आजची पूजा अशा प्रकारे करावी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तर मग देवीची तुमच्यावर सुद्धा कृपा व्हावी आणि माझ्यावर सुद्धा कृपा होण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मग चला इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओम दुर्गायै नमः. धन्यवाद.